भाजपच्या एका माजी महिला नगरसेविकेच्या मतदार पोलचीटवर छापले चक्क पुरुष मुतारीचे फोटो, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल. सिल्लोड शहरातील एका भाजपच्या माजी महिला नगरसेविकेच्या मतदार पोलचीटवर मतदान केंद्राच्या फोटोऐवजी चक्क पुरुषांच्या मुतारीचे फोटो छापून आल्याने खळबळ उडाली आहे. त्या महिला नगरसेविकेने सिल्लोड येथील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आक्षेप व तक्रार दाखल केली आहे. माझ्यासहित अनेक मतदारांच्या पोलचीटवर असा प्रकार झाल्याचं त्या महिलेने तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणा प्रकरणानंतर निवडणूक अधिकारी लतीफ पठाण यांनी त्या पोलचीट परत मागवून दुसऱ्या पोलचीट वाटप करण्याच्या सूचना देऊन संबंधित बीएलओला नोटीस बजावली आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघ एकशे चार मधील वॉर्ड क्रमांक तीन मध्ये भाजपच्या माजी नगरसेविका रुपाली मनोज मोरेल्लू यांना मंगळवारी सकाळी निवडणूक विभागाने मतदार पोलचीट दिली. सदर पोलचीटच्या मागे मतदान केंद्राच्या रकान्यात चक्क पुरुष मुतारीचे फोटो छापलेले असल्याचं त्यांना आढळलंय. या प्रकरणात त्यांनी मुख्य निवडणूक निर्वाचन अधिकारी महाराष्ट्र राज्य व सिल्लोड येथील निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासह संबंधित सर्व अधिकाऱ्यांना ईमेलद्वारे लेखी तक्रार दाखल करून आपला तीव्र आक्षेप दाखल केलाय. सदर प्रकरण अत्यंत गंभीर व विकृत स्वरूपाचे आहे. सदर प्रकारामुळे महिलांना शर्मेने खाली मान घालायची वेळ आली आहे. सदर प्रकार एक जागरूक मतदार व माजी नगरसेविका म्हणून मी कदापि खपवून घेणार नाही. ज्या अधिकाऱ्यांनी सदर फोटो मतदार पोलचीटवर छापले आहे अशा सर्वांवर महिलांचा विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावे असे म्हटले आहे. सदर प्रकार संपूर्ण सिल्लोड शहरात चर्चेचा विषय झाला आहे. अशा प्रकारचे किती मतदार पोलचीटचे सिल्लोड शहरात वाटप करण्यात आले आहे याची माहिती घेण्यात येत आहे. तर याबाबत निवडणूक निर्वाचन अधिकारी लतीफ पठाण यांनी सांगितलंय की शासनाने पोलचीटसाठी एक ॲप दिला आहे. त्यात बीएलओला त्या त्या वॉर्डातील मतदान केंद्रांचे फोटो अपलोड करायचे होते. मतदान केंद्रातील चारी बाजूचे फोटो काढल्यानंतर एका बीएलओ कडून चुकीने मुतारीचा फोटो अपलोड झाला होता. ही बाब लक्षात आल्यावर लगेच तो फोटो डिलीट करून त्यांना दुसरी पोलचीट देण्यात आली. हा प्रकार गंभीर असल्याने संबंधित बीएलओला कारणे दाखवा नोटीस देण्यात आली, अशी माहिती निवडणूक निर्वाचन अधिकारी लतीफ पठाण यांनी आमच्या प्रतिनिधीला दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.